दिलं आणि निश्चितपणे तुम्ही त्यांना या ठिकाणी बोलवलेलं पण आहे, परंतु आमची सुद्धा सगळ्यांची मागणी की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पुढाकार घेऊन निश्चितपणे या देशाचे पंतप्रधान चौंडीमध्ये कसे येतील यासाठी आपण पुढाकार घेतलेला आहे, त्याला आम्ही सर्वजण साथ देतोय. आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं सामाजिक समीकरण होतंय, आपण सर्वांनी या सर्व नेत्यांना पाठबळ देण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपला आभार मानतो. आणि राजकारणामध्ये आम्ही सुद्धा सर्वांना एक विनंती करतो की आपल्या माणसांना ओळखा, आपल्या माणसांना साथ द्या आणि आपल्या माणसांना जपण्याचा प्रयत्न करा. काही माणसांची अशी परिस्थिती की उदाहरणार्थ माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतो, परंतु माझ्या उपयोगी पडायचं नाही, परंतु मी निवडून आल्यानंतर कुठल्या तरी एखाद्या भागातल्या समाजाच्या माणसाने यायचं, काम सांगायचं आणि ते काम नाही झालं म्हणून सगळ्या समाजामध्ये बदनामी करायची. हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. अरे मी उभा राहिलो तर मी निवडून येण्यासाठी काय केलं का? मला कुठल्या तिथल्या पाहुण्याला एखादा फोन करून सांगितलं का शशिकांत तरंगेला मत द्या बरं का? आपण म्हणणार नाही, आपल्या पाहुण्याला जाऊन भेटणार नाही, आपला माणूस निवडून यावा म्हणून प्रयत्न करणार नाही, फक्त तो निवडून आल्यानंतर त्याच्या दबाव मात्र आपण वाढवण्याचा प्रयत्न करतो. ही मानसिकता कुठंतरी आपण बदलली पाहिजे. माणसं कशी निवडून येतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि हक्काने काम करून घेतलं पाहिजे. म्हणून आपण सर्वजण सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे सगळेच घटक आहेत. इथं मामा शिंदे साहेब ही शहरापेक्षा खूप लांबनं लोक आले. हिंगोली, कोल्हापूर, सातारा, नाशिक, गेवराई, सोलापूर, कोल्हा सगळ्याच वेगवेगळ्या चळवळीमध्ये समाजात काम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला यायला थोडासा उशीर झाला, परंतु कार्यक्रम हा व्यवस्थितरित्या आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं, अतिशय चांगल्या पद्धतीनं आयोजन केलं, त्याबद्दल आमच्या इथले अहिल्या शिक्षण मंडळाची जी टीम आहे त्यामध्ये अरविंद वलेकर असतील, आमचे मनोज पिंगळे असतील, आदित्य वगैरे असतील, अशी सगळीच टीम या ठिकाणी हा कार्यक्रम घ्यावा म्हणून आम्हाला विनंती केली आणि आम्ही फक्त त्याचा मोहरक्या होण्याचा प्रयत्न केला. आणि मनापासून आनंद आहे की तुम्ही सगळेजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला, लांबून लोक आली. तुमच्या सर्वांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. पुढे आणखीन आपल्या मान्यवरांचे कार्यक्रम राज्यात इतर ठिकाणी असल्यामुळं त्यांना पुढे जायचं असल्यामुळं मामांचं तर ही तर सगळं इठ्ठल बसले आहेत. त्यामुळं ठीक आहे, खूप वेळ मी आपल्या सर्वांच्या बरोबर संवाद साधला. मित्रांनो, खूप संघर्षातून या माणसांनी प्रवास केला. शिंदे साहेबांचं मनापासून मला कौतुक वाटलं की निश्चितपणे पराभव झाला, परंतु माणसांनी हार सोडली नाही आणि हार कर ही जीतने वाले को बाजीगर कहते हैं. साहेबांचाच पण मी मारला. आणि मला सांगा, एवढ्या मोठं रत्न आपल्यामध्ये आहे, पर्सनॅलिटी. आज नरेंद्र मोदी साहेबांनी वेळ दिली सभापती झाल्यानंतर. आपल्यातला कोणता माणूस आहे की नरेंद्र मोदी साहेबांच्या निवासस्थानी जाऊ शकतो? आपल्या वृद्ध आईला, पत्नीला, मुलांना घेऊन नरेंद्र मोदींच्या शेजारी खुर्ची लावून बसणं हे आता देशातलं फार मोठं सौभाग्य आहे. आज एवढं पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, लोकसभेचे अध्यक्ष असतील, सगळ्यांनी वेळ दिली, त्यांचा तेवढा यथोचित सन्मान केला आणि आदराने आपल्या शेजारी बसून आपल्या माणसाचा सन्मान करणं ही आपल्यासाठी खूप कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये साहेबांना सर्वोच्च पद मिळालं, परंतु देशामध्ये पाच ते सहा ठिकाणी सभापती विधान परिषदेचे असतात. त्यामध्ये महाराष्ट्रात शिंदे साहेबांना एवढ्या कमी वयामध्ये आणि अत्यंत चांगली संधी मिळाली. त्याबद्दल समाजाच्या वतीनं साहेब मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मामांना पण थोडंसं खातं आमच्या दृष्टीने मामा जरा क्रीडा, युवक, अल्पसंख्याक हे खातं मामांना मिळालं, पण काय काळजी करू नका. मामांचा स्वभाव आहे लात मारून तिथं पाणी काढणार. आणि आपण फक्त जीवनामध्ये एकच गुण घेतलं ना एका एका नेत्याचं, तरी आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतो. शिंदे साहेबांचा गुण आहे की पक्षाशी एकनिष्ठ राहून आपल्या नेतृत्वांचा कसा उपयोग करायचा हे शिंदे साहेबांकडून शिकलं पाहिजे. आणि राजकारणामध्ये गुरु कसा निर्माण करायचा हे भरणे मामाकडून शिकलं पाहिजे. मामांनी लय ताण घेतला नाही, फक्त अजित दादाला मोहित केलं. आम्ही बसलो हिंगोली, जालना, बुलढाणा, लातूर, सातारा करत, मग मामांनी अजित दादांना मोहित केलं. देणाऱ्याला मोहित केल्यानंतर काय होतं ते भरणे मामा.
आम्ही बसलो यात्रा जत्रा, ठीक आहे. आम्हाला अभिमान आहे. तीन वेळा भरणे मामांना मी प्रामाणिकपणे साथ दिली. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस पर्यंत भरणे मामांना प्रामाणिकपणे साथ दिली. प्रचंड समाजामध्ये काम करण्याची जिद्द असताना सुद्धा आम्ही राजकारणामध्ये आपला माणूस म्हणून कायम मामाची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळा आमच्या संघर्ष तालुक्यामध्ये होत असताना मी मामांच्या बाबतीमध्ये कधीही पाऊल वाकडं टाकलं नाही. आपल्यामध्ये सुद्धा ती जागृती आली पाहिजे. एक माणूस जर आपल्यातला पुढे जात असेल तर कुठंतरी आपण बाजीप्रभूची भूमिका घेतली पाहिजे, कुणीतरी तानाजी मालुसरेची भूमिका घेतली पाहिजे, तर आपण पुढे जाऊ शकतो. आज आपण राजकारणात पुढे जाण्यासाठी कोणाला तुडवतोय, कोणाला किती विरोध करतोय याचं चिंतन आणि मनन झालं पाहिजे. एक माणूस असल्यानंतर दुसरा फॉर्म आपल्या माणसाच्या विरोधात आला नाही पाहिजे, ही सुद्धा भूमिका आपण घेतली पाहिजे. आपण एक फॉर्म भरला तर आपले दीडशे लोक फॉर्म भरतात, हे आपल्या अज्ञानाचं लक्षण आहे. म्हणून जर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तशा संधी मिळाल्या तर सगळ्यांनी त्याचं अनुकरण करा. आणि आमची तुम्हाला विनंती, आम्ही तुमच्या बरोबर आहे. कुठंतरी आम्हाला पण तुमचं कुणाचंच नको, पण विचार व्हावा. बाकीची काय बोलणार नाही, पण मी स्वतःच बोलतो. असू द्या, या दोघांचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून मी आतापर्यंत इथपर्यंतचा प्रवास केला. मी खूप छोट्या कुटुंबातला आहे, खूप अल्प भूधारक शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु भरणे मामांनी माझ्यावर कायम मायेचा हात ठेवला. माझी निश्चितपणे समाजामध्ये शक्ती वाढवण्याचा प्रयत्न असतो, संघर्ष करत असतो, परंतु आज जो मी काय उभा आहे तो उभा राहण्यामध्ये मामांचा, शिंदे साहेबांचा मला निश्चितपणे आधार आहे आणि त्यांच्या आधारामुळेच मी महाराष्ट्रामध्ये राजकारण समाजकारणामध्ये गतिगतीनं तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी चोवीस तास कुठेही उपलब्ध होण्याचा प्रयत्न करतोय. एवढाच या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना शब्द देतो आणि मनापासूनच्या पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल शुभेच्छा देतो, आभार मानतो आणि दोन्ही नेत्यांना पुन्हा शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद डॉक्टर तरंगे.